अखिल भारतीय मराठी संत वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिक जिल्हा वारकरी साहित्य परिषद या संस्थेची नाशिकमध्ये मिटिंग संपन्न झाली. या मिटिंगमध्ये संत मुक्ताई संत जनाई या नावानं महिला हरिपाठ मंडळाची स्थापना करण्यात आली. प्रत्येक तालुका अध्यक्षपदी महिलांची निवड करण्यात आली. ही निवड नाशिक जिल्हा अध्यक्ष महंत हरिभक्त परायण शांताराम महाराज दुसाने कीर्तनकार आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले हरिभक्त परायण माधव महाराज चव्हाण निफाड तालुका अध्यक्ष व सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आली. याप्रसंगी महिला युवा कीर्तनकार जयश्रीताई धसे दहिवडी यांचं सिन्नर तालुका महिला अध्यक्षपदी निवड करण्यात आली. हरिभक्त परायण सौ शोभा महाराज सानप पळसे नाशिक रोड यांची नाशिक तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. नांदगाव तालुका अध्यक्षपदी हरिभक्त परायण सौ प्रमिला महाराज बोरसे यांची निवड करण्यात आली. नाशिक शहर पंचवटी इथं साईनगर अमृतधाम ज्ञानेश्वरी महिला भजनी मंडळाच्या अध्यक्षा हरिभक्त परायण सौ उज्ज्वलाताई जोमन यांची महिला हरिपाठ मंडळासाठी नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी नाशिक जिल्हा उपाध्यक्ष युवा कीर्तनकार हरिभक्त परायण प्रसाद महाराज कानडे सोमठाणा सिन्नर, हरिभक्त परायण फौजी महाराज सूर्यवंशी, हरिभक्त परायण पोपट महाराज सूर्यवंशी देवळा, हरिभक्त परायण जगन महाराज राठोड नांदगाव, हरिभक्त परायण भाऊलाल महाराज खैरनार, हरिभक्त परायण तुकाराम महाराज चव्हाण, हरिभक्त परायण धनसिंग महाराज राठोड, हरिभक्त परायण मारुती महाराज पवार, हरिभक्त परायण शिवाजी महाराज पवार, हरिभक्त परायण दत्तात्रय आंबेकर, हरिभक्त परायण अर्जुन गांगुर्डे, हरिभक्त परायण संपत महाराज आहेर चांदवड, हरिभक्त परायण प्रवीण कोकाटे, हरिभक्त परायण सुदाम महाराज शिरसाट सिन्नर, हरिभक्त परायण दादा महाराज सानप पळसे, हरिभक्त परायण नामदेव भोर, हरिभक्त परायण हिरामन महाराज चौधरी पेठ, कार्याध्यक्ष पूर्व विभाग हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज हरळे यांच्यासह बहुसंख्य महिला वारकरी आणि वारकरी बांधव कार्यक्रमास उपस्थित होते. हा कार्यक्रम आडगाव नाका येथील वालझाडे मंगल कार्यालय इथं संपन्न झाला. कार्यालयाचे मालक हरिभक्त पारायण कांतीलालजी वालझाडे यांनी कार्यक्रमासाठी कार्यालय उपलब्ध करून दिलं आणि फराळाची व्यवस्था हरिभक्त पारायण फौजी महाराज यांनी केली होती. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.